आता सध्या थंडीचे दिवस आहे. थंडीमुळे सर्दी, फडसं, खोकला जनरली कुणालाही होत असते. तर यावरती मात करण्यासाठी आपण घरच्या घरी आपण काय करू शकतो? संकल्पनाच आहे की आपलं आरोग्य आपल्या हाती. तर मग आपल्या हातात काय आहे? तर आपल्या घरी बाजरी असते की नाही? तर आपल्याला एका माणसाला सर्दी झाली असं समजू आपण. तर एका माणसाला जे केलं ते त्याचं प्रमाण वाढवून अनेक लोकांना करता येतं. तर एक माणसाला आपल्याला सर्दीसाठी औषध तयार करायचं आहे. तर ते काय औषध आहे? तर बाजरीपासून, तर बाजरी 2 मूठ घ्यायची, चांगलं भरडायचं, पीठ करायचं नाही, रव्यासारखं बारीक करायचं आणि 2-2.5 ग्लास पाणी टाकून चांगलं उकळायचं. उकळून उकळून 1 ग्लास राहावं, मग ते पाणी संत ठेवायचं आणि वरचं पाणी ओतून काढायचं. आणि त्या पाण्याला आपण जसं आमटीला फोडणी देतो, फक्त तेल जर घाण्याचं असलं तर 1 चमचा टाकायचं, जास्त तेल वापरायचं नाही. मग त्यामध्ये लसूण, जिरे, मोहरी, कांदा जसं आमटीला फोडणी देतो आपण तसं टाकायचं. थोडी हळद टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं. त्याला एक दोन उकळ्या आणायच्या, कारण पहिलं उकळलेलं आहे, जास्त उकळायची गरज नाही. आणि मग गाळून ते गरम गरम प्यायचं, पांघरून झोपायचं. आपल्याला सर्दी, घसा हे सगळं मोकळं झालेलं दिसेल.